जय शिवराय भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एकदंत ऑटोमोबाईल्सच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, भरपूर जणांचे कमेंट्स, भरपूर जणांचे कॉल्स येतात की दादा तुम्ही प्रॉपर सर्व्हिसिंग कशी करता, इलेक्ट्रिक गाडीची सर्व्हिसिंगमध्ये काय केलं जातं, त्याच्या डेडिकेटेड एक व्हिडिओ पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सगळं सांगितलं की आपण इलेक्ट्रिक गाडीच्या सर्व्हिसिंगमध्ये काय करतो. तर मित्रांनो, स्टार्टिंग केले आपण इन्स्पेक्शनपासून. त्यामध्ये आपण चेक करतो की ब्रेकिंग प्रॉपर होते का, गाडीचं एव्हरेज चांगलं आहे का, गाडी उचलल्या उचलल्या बॅटरी ड्रॉप होते का, ह्या गोष्टी इन्स्पेक्शनमध्ये बघितल्या जातात. त्याच्याबद्दल आपण कस्टमरलासुद्धा सांगतो की सर हा हा प्रॉब्लेम गाडीमध्ये आहे, याचं आपल्याला काम करून घ्यावं लागेल. आणि रेग्युलरली जे तुमची 3 महिन्याला सर्व्हिसिंग असते त्यामध्ये आपण ब्रेक ऑइल चेक करतो ज्या गाड्यांना डिस्क ब्रेक येते त्या गाड्यांमध्ये, आणि त्यासोबत डिस्क पॅड वगैरेसुद्धा आपण चेक करतो. आणि ज्या गाड्यांना ब्रेक ऑइल किंवा जे डिस्क ब्रेक येत नाही त्या गाड्यांचे ब्रेक लायनर खोलून आपण क्लीन करतो, ड्रम क्लीन करतो, ब्रेक लायनरसुद्धा क्लीन करतो. त्याच्या रिलेटेड व्हिडिओ ऑलरेडी आपल्या शॉर्ट्समध्ये आपण अपलोड केलेले आहेत. तर आज ही गाडी आपल्याला रिसीव्ह झाली होती जॉय कंपनीची. त्याचं प्रॉपर इन्स्पेक्शन केल्यानंतर सरांना सांगितलं काय काय प्रॉब्लेम आहे त्याबद्दल सांगितलं. ब्रेक ऑइल पूर्ण खराब झालं होतं, कारण भरपूर दिवस गाडी उघडलीच नव्हती. एक राईट साईडचं ते ब्रेक ऑइल पूर्णच खराब झालं होतं, त्यामुळे पूर्ण ब्रेक ऑइल बदलणं कंपल्सरी गरजेचं होतं. त्याचसोबत प्रॉपर क्लिनिंग, पाईप क्लिनिंग करणं इम्पॉर्टंट होतं. तर त्या सगळ्या गोष्टी ग्राहकांना सांगून त्यांचा विश्वास मिळवून मगच आपण हे काम करतो. तर गाडीचं पहिलं ब्रेकिंगचं वगैरे काम करून घेतलं. त्यानंतर जे टेक्निकली काम असतात ज्यामध्ये सेन्सर चेक करणे, आपले ब्रेक कट ऑफ चेक करणे आणि बाकीचे जे प्लग येतात, प्लग म्हणजे जे सॉकेट वगैरे येतात ते प्रॉपर चेक करणं, क्लीन करणं, त्याला स्प्रे करणं, ह्या गोष्टी आपण कंटिन्यू सर्वच गाड्यांमध्ये करत असतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघू शकता. वॉईस थोडा मागे पुढे होईल कारण आपण वॉईस ओव्हर करतो आहे त्यामुळे, पण व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष देऊन बघा की आपण काम काय काय करतो. त्यानंतर जे टेक्निकल पार्ट आहे तो सुद्धा सांगतो. टेक्निकल पार्टमध्ये आपण बॅटरीचं आउटपुट व्होल्टेज चेक करतो, इनपुट व्होल्टेज चेक करतो, म्हणजे गाडी सध्या किती व्होल्टेजला आहे आणि लोड दिल्यानंतर किती व्होल्टेजला जाते. या दोन गोष्टी केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की गाडीचे बॅटरीचा परफॉर्मन्स कसा आहे. बॅटरी जर वीक असेल तर आपण ग्राहकांना तेही सांगतो की सर बॅटरी वीक आहे, जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस चालवा, नंतर आपण बदलून देऊ. कारण कसं आहे, गाडीची बॅटरीची कॉस्टिंग भरपूर असल्यामुळे आपण कस्टमरला लगेच सजेस्ट करत नाही की तुम्ही बॅटरी आत्ताच बदला नाही तर प्रॉब्लेम येईल. कारण लिथियम बॅटरीचा आणि लीड बॅटरी दोन्हीमध्ये सेम गोष्टी आहेत, फक्त तुमचं कन्झम्पशन रेशो कमी जास्त झालेला असतो. बाकी ओव्हरऑल बॅटरी चालत राहते, फक्त तुमची रेंज कमी राहणार. तर आपण ग्राहकांना घाबरून वगैरे कामं करत नाही, पहिलं ग्राहकांना विश्वासात घेतो, त्यांना सगळं गाडीबद्दल इन्स्पेक्शन करून सर्व माहिती देतो की आपण ॲक्च्युली गाडीमध्ये काम काय करणार आहे. आता या गाडीमध्ये रेग्युलर सर्व्हिसिंग होती, रेग्युलर चेकअप होता, त्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर ब्रेक ऑइल वगैरे ॲडिशनल आपण ब्रेक ऑइल वगैरे ते ग्राहकांना सांगून की ब्रेक ऑइल दोन्ही बदलावं लागेल, अशी सर्व माहिती देऊन ग्राहकांना एकदा कन्फर्मेशन दिलं की सर ठीक आहे तुम्ही काम करा, तर त्यानंतरच आपण गाडीचं काम सुरू करतो. यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आपण प्रॉपर क्लिनिंग करतो, ऑइल टँक असेल किंवा पाईप असेल त्याचं प्रॉपर क्लिनिंग केल्यानंतरच आपण कामाची सुरुवात करतो. हे सगळं झाल्यानंतर आपण शेवटी गाडी वॉशिंगलासुद्धा देतो. वॉशिंगला फोम वॉश करून व्यवस्थित क्लीन करूनच गाडी कस्टमरला हँडओव्हर करतो. त्याचाही व्हिडिओ पुढे दिलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा आणि काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्या रिलेटेडही एखादा व्हिडिओ बनवता आला तर आपण नक्की बनवू. आणि तुमच्या सर्वांचा जो आतापर्यंतचा मिळालेला प्रतिसाद आहे तो कायम कंटिन्यू पुढे असाच ठेवा. एकदंत ऑटोमोबाईलसोबत असंच पुढं कंटिन्यू राहा. तुम्ही माझ्यावर ठेवलेला विश्वास मी कधीच तोडणार नाही. माझा पहिल्यापासून शब्द आहे ना आताही तोच शब्द आहे. गाडी झाल्यानंतर आपण कस्टमरला देतो, त्यावेळेस इन्स्पेक्शन व्हिडिओ काढून घेतो.